माऊली, काय भाव गेली शिमला?
ही 387 रुपये.
387 गेली का?
खरडा आहे.
खरडा माल आहे का? अच्छा, खरडा माल 387. चांगली काय भाव गेली?
चांगली 700 रुपयापर्यंत.
700 पर्यंत.
हा, 650, 700.
सरासरी काय होती?
सरासरी 650 रुपये सरासरी.
सरासरी.
दोन तीनच वक्कल होते.
कोणतं गाव? गाव कोणतं?
शिंगवे, शिंगवे.
शिंगवे.
तालुका निफाड.
सायखेडा. बघाल दोडका?
दोडका 904.
900 रुपये. कोणती व्हरायटी?
हा, VS VS VS. 7.5 7.5.
दादा, काय बघाल लाल वांग?
590.
590. कोणतं मॅगनाचे नाही?
मॅग नाही.
आजचे कसे काय मार्केट लेवल?
ते कमीच झाली आता.
कमीच झाले. सरासरी काय?
सरासरी 600 पर्यंत आहे.
500 ते 600. कारला काय भाव गेलं?
301.
301. कोणती व्हरायटी?
आर्यन.
अरे नाही का? आजची कशी काय मार्केट लेवल सरासरी?
चालू 300, 325.
300, 325. आता काय भाव गेला कारला?
500 रुपये.
500 रुपये. कोणती व्हरायटी?
रुशाल.
रोशन आहे का? आजची मार्केट लेवल कशी काय? मार्केट लेवल कशी काय आज?
मार्केट लेवल पहिलं तर आज 700 800 रुपये, आज 500 गेले.
आज 500, डायरेक्ट 200 रुपये कमी झाले.
200 रुपये.
सरासरी काय आज?
500, 550, 600.
माल पाहून चांगला माल, चांगला भाव आहे. कोणतं गाव?
नवापाडा.
तालुका?
तालुका दिंडोरी.
दिंडोरी. दादा, काय बघायला बापा?
1300, 1300 निघाल.
1300.
1300 निघाला.
निलाव झाला. किती जाळ्यांचा निलाव झाला?
पाच, पाच.
पाच जाळ्यांचा 1300 निलाव झाला का? ठीक आहे. कोणतं गाव? दादा, काय बघायला बापा?
200 रुपये गेले.
200 रुपये गेला का? आजची कशी काय मार्केट लेवल?
आज आहे तेवढी 200 250 आहे.
200 250चे का?
हा.
चांगले माल कुठपर्यंत आहे?
चांगले माल नेमके 250.
250, त्याच्या खालीच ना?
हा, याच्या खालीच आहे.
कोणतं गाव?
शिंदे, शिंदे.
शिंदे. तालुका?
पेठ.
पेठ. दादा, काय बघायला वांग?
591.
591. कोणती व्हरायटी? लांबडी वांग बघू शकता, 370 रुपये कॅरेट. लांबडी वांग बघू शकता, 470 रुपये कॅरेट.
माल बघू शकता, भरती बघू शकता, 470 रुपये कॅरेट. भरता वांग बघू शकता, 790 रुपये कॅरेट. बघू शकता, 100 रुपये कॅरेट, 100 रुपये जाळी. काही ना काकडे बघू शकता, 185 रुपये कॅरेट. दादा, काय भाव गेले काकडी?
काकडी गेली 290 रुपये.
290 रुपये.
एक गेली 240 रुपये.
कोणती व्हरायटी?
ही सेकाटा.
शाकाटा.
सेकाटा.
आजची कशी काय सरासरी लेवल?
आहे 400, 450.
400 450 पर्यंत आहे का? ठीक आहे. इकडे बघू शकता, 200 रुपये कॅरेट, 200 रुपये कॅरेट. मिरच बघू शकता, 350 रुपये कॅरेट.